सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आपल्याकडे बघा बऱ्याचशाच गोष्टी ज्या आहेत त्या होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर होलसेलमध्ये तुम्हाला हा कमळाचा दिवा मिळणार आहे, त्यासोबत होलसेलमध्ये तुम्हाला पान दिवा मिळणार आहे. हे दिवेसुद्धा तुम्हाला होलसेल किमतीमध्ये मिळणार आहेत. तर कुंचनसुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे, जो की कुंचन तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपयेमध्ये होलसेलमध्ये तुम्हाला अगदी मिळणार आहे. त्याचे जे काही रत्न पूजा साहित्य आहे त्याचे रेट वेगळे असतील. तर ज्या ज्या ताईंना होलसेलमध्ये जे जे दिवे कुंचन सेवा जे जे घ्यायचं आहे, म्हणजे धनलक्ष्मी कुंचन फक्त सातशे पन्नासला आहे आणि त्याच्या रत्नांची प्राईस वेगळी आहे, चांदीचे रत्न वगैरे. तर आजचं कलेक्शन असणार आहे ते दिव्यांचं आणि बरंचसं काही पूजा साहित्याचं. तर ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर एक एक दिवा आणि त्याची तुम्हाला माहिती सांगितली जाईल. तर जो दिवा हवा त्याचा अगदी तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा भगवा भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं शंख चक्र आणि नाम म्हणजे तिलकला. तसंच भगवान विष्णूंचं स्वरूप शंख चक्र दिवे बघा आपल्याकडे खूप सुंदर, आपल्याला तुम्हाला होलसेलमध्ये शंख चक्र दिवे सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी या तुम्हाला आता स्वामी मूर्ती आर्टमध्ये होलसेलमध्ये मिळणार, कारण स्वामी मूर्ती आर्टमध्ये मॅन्युफॅक्चरिंग चालू केलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या बजेटला परवडेल अशा किमतीमध्ये तुम्हाला अगदी शंखचक्र दिवे घरपोच मिळणार आहेत. आपण शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता, पुणे चिंचवड, किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता, कुरिअरच्या माध्यमातून मिळेल. तर सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा हे आपल्याकडले शंखचक्र दिवे आहेत. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी होलसेल किमतीमध्ये तुम्हाला मिळणार शंखचक्र दिवे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघा आपल्याकडला कमळ दिवा, कमळ म्हणजे माता लक्ष्मीचं सिम्बॉल आहे किंवा माता लक्ष्मीला प्रिय कमळ आहे. कमळ जरी चिखलामध्ये उगवतं उमलतं पण त्याच्यामध्ये माता लक्ष्मी विराजमान आहे आणि माता लक्ष्मीचं प्रिय हे कमळ आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सेवेमध्ये एक तर कमळाचा दिवा नक्की लावा. तर आपल्याकडला बघा हा कमळ दिवा आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा सुद्धा एक तास दहा मिनिटं चालणारा लावू शकता. तर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तो सुद्धा तुम्ही लावू शकता ह्या कमळाच्या दिव्यामध्ये. तर हा स्क्रू काढू शकता, तेलाचा सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा सुद्धा लावू शकता, जो की एक तास दहा मिनिटं शुद्ध चालणारा प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तर हा बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, जो की एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो. एकूण ह्याच्यामध्ये पन्नास वाती आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. एकूण पन्नास वातींचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला मिळणार आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता अगदी पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिव्याचा डब्बा, पन्नास वातींचा डब्बा आहे. तर आपल्याकडे जो लोगो आहे तो कोल्हापूर महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे असा ह्याचा लोगो सुद्धा आहे. हा पन्नास वातींचा डब्बा आहे. त्याच्यामध्ये बघू शकता अर्धा तास चालणारा तीस वातींचा छोटासा डब्बा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जो तुम्हाला आवडतोय आणि जो घ्यायचा आहे अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता.
तर बघू शकता हा आपल्याकडे बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो की पन्नास वातींचा आहे, ह्याच्यावर तुम्ही लावू शकता. तर ह्याला स्क्रू सुद्धा आहे. तर होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे कमळाचा दिवा. ज्या ताईंना हवा होलसेलमध्ये त्यांनी मेसेज करा. तुम्ही एक डझन घ्या, दोनशे पीस घ्या, शंभर घ्या किंवा अगदी एक सुद्धा घेतला तरी तो होलसेलमध्येच आहे. त्यामुळे सिंगल पीस सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघू शकता बऱ्याचशाच ताईंच्या ह्या मोर समई जे आहेत छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये ऑर्डरच्या आहेत बरं का. आणि क्वालिटी खूप सुंदर. मोर बघू शकता एकदम कोरीव हा ह्याचा मोर आहे बरं का. हे बघा कोरीवपणा किती आहे बघू शकता तुम्ही मोराला. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा मोराचा दिवा आणि ही जोडी आपल्याला मिळेल. कारण मोर हे शांततेचं, शुद्धतेचं आणि मंगलमयचं प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये मोराचा एखादा फोटो, मोराचा पिसारा किंवा अगदी मोर असलेला शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये. त्यामुळे मोर दिवे तुम्ही नक्की तुमच्या सेवेमध्ये लावू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि छान क्वालिटी बघा हे मोर दिवे, मोर निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा मोठा साईज आहे. आता जो बघितला तो छोटा होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या साईज सुद्धा बघा मोर निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे निरांजन हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हे सुद्धा पानदिवे आपल्याकडे होलसेलमध्ये आहेत बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे ह्या पानदिव्याची. आणि ज्या ताईंना आता हळदीकुंकू वाणासाठी तुम्ही हा पानदिवा देऊ शकता, कारण दीपदान केल्याने आपल्या घरामध्ये सुद्धा एक नवीन प्रकाश, नवीन ऊर्जा आणि नवीन आपल्या घरामध्ये उजेड मिळतो. त्यामुळे दीपदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. त्यामुळे तुम्ही दिव्याची सुद्धा विधिवत पूजा करू शकता. तर ज्या ताईंना दिवे तुम्हाला रिटर्न गिफ्टसाठी किंवा मकर संक्रांत हळदीकुंकू वाणासाठी हवे आहेत त्या ताईंनी नक्की खरेदी करा. तर असे आपल्याकडे पानवेल पानाचे दिवे आहेत जे की तुम्हाला होलसेल किमतीमध्ये मिळणार आहेत. एक घ्या, एक डझन घ्या, पन्नास घ्या, शंभर घ्या, तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहेत. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर मेसेज करा. त्याच बघू शकता तुम्ही हळदीचं लिंपण दरवाजामध्ये उंबऱ्याला करता, त्यामुळे उंबऱ्यासमोर हे दोन दिवे तुपाचे सुद्धा लावू शकता. तर हे दिवे सुद्धा तुम्ही तुपाचे, तेलाचे लावा किंवा आपल्याकडे एक तास दहा मिनिटं चालणारा किंवा अर्धा तास चालणारा हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तो सुद्धा तुम्ही तुमच्या दरवाजावरती लावू शकता. किंवा तुम्ही तुमची कुंचन सेवा, लक्ष्मीची सेवा करताना नक्की हे दोन्ही साईडला दोन दिवे लावा. हा जो आहे ना लोटस छोटा दिवा असा तुम्ही मेसेज करा. तर लोटस छोटा दिवा म्हणून याचं नाव आहे. तर ज्या ताईंना लोटसचा स्मॉल दिवा हवा त्यांनी मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. हळदी कुंकू वाणासाठी एक डझन घ्या, दोन डझन घ्या, अगदी तुम्ही दोन जोडी जरी घेतली तरी होलसेलमध्ये, सिंगल घेतला तरी होलसेलमध्ये मिळेल. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. कमळाची धूपदाणी फक्त ही सिंगल अवेलेबल आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा ठेवू शकता.
तर ही सिंगल आपल्याकडं कमळाचं हे आसन किंवा धूपदाणी म्हणता येईल ही आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत कमळात बसलेली लक्ष्मी मातेची सुद्धा तुम्हाला मूर्ती आपल्याकडे मिळेल. फक्त सिंगल आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. तर लक्ष्मी मातेची बघा कमळामध्ये विराजमान असणारी मूर्ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये धूप लावू शकता किंवा अगदी मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर लक्ष्मीची बघा कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. प्युअर पितळ म्हणजेच ब्रासमध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. कमळाची धूपदाणी तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही कमळाची आपल्याकडे धूपदाणी उपलब्ध आहे. याला अशी कडी सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची, अन्नपूर्णाची मा मातेची मूर्ती किंवा अगदी तुम्ही धूपकोण सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आपल्याकडे कमळाची धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्रिशूळ, आता बऱ्याचशाच ताईंना बघा त्रिशूळ हवा आहे तर बघू शकता हे जे त्रिशूळ आहे या त्रिशूळला डमरू सुद्धा आहे. भगवान महादेवांचा वास किंवा त्यांचं प्रतीक हे त्रिशूळ आहे. तर आपल्या घरामध्ये आपण पूजा केलेली शुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही नक्की हे त्रिशूळ ऑर्डर करा. क्वालिटी खूप सुंदर आहे, छान क्वालिटीचं त्रिशूळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायला स्टँड सुद्धा आहे. असं हे बघा वरती ठेवण्यासाठी स्टँड सुद्धा तुम्हाला मिळतंय. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा आपल्याकडला बघा स्वस्तिक पानदिवा, प्युअर पितळेमध्ये हा स्वस्तिक पानदिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वस्तिक पानदिव्याची क्वालिटी जी आहे ती उत्तम आहे आणि भरपूर ताईंनी आपल्याकडे हा स्वस्तिक पानदिवा ऑर्डर केलेला आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाला खूप शुभ मानलं जातं किंवा स्वस्तिकाशिवाय आपली कोणती पूजा होत नाही, स्वस्तिक किंवा ओम काढल्याशिवाय. त्यामुळे स्वस्तिक दिवा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याच बघू शकता हे आपल्याकडलं पिंपळाच्या पानाचा दिवा मिळतो. आपल्याकडे हा पिंपळाच्या पानाचा दिवा आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे आणि खूप छान आहे बरं का. ह्याला पिंपळाच्या पानाचा दिवा असं म्हटलं जातं. तर ज्या ताईनं बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा पिंपळाच्या पानाचा दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, शॉपला व्हिजिट करा. ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, कुरिअरच्या माध्यमातून मिळेल किंवा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला सुद्धा येऊन व्हिजिट करून घेऊन जाऊ शकता. तर ह्याला पिंपळाच्या पानाचा दिवा असं म्हणतात. भगवान विष्णूंचा वास हा पिंपळाच्या पानामध्ये झाडामध्ये असतो, त्यामुळे त्या पानाचे सुद्धा खूप विशिष्ट महत्त्व आहे. तर ज्या ताईंना पिंपळाच्या पानाचा दिवा हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. बघू शकता हे छोटे दिवे आहे जे की तुमच्या घरामध्ये वगैरे तुम्ही लावू शकता. छोटेसे दिवे किंवा निरांजन म्हणू शकता. हे भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर क्वालिटी सुद्धा उत्तम आहे आणि छान क्वालिटीचा बघा हा सुद्धा दिवा आपल्याकडे मिळतो. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्या दिव्याची क्वालिटी जी आहे ती उत्तम आहे आणि तुम्ही लवकरात लवकर मेसेज करून तुम्ही खरेदी करू शकता. तर आपल्याला कासवाची डिश मिळते. ही कासव डिश आहे आपल्याकडे, ही कासवाची डिश आहे बरं का. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कवड्या, गोमती चक्र सुद्धा ठेवू शकता.
तर बघू शकता आपल्याकडं आपल्याकडे बघा धनलक्ष्मी कुंचन ठेवण्यासाठी किंवा कुंचन सुद्धा आपल्याकडे मिळतो. कुंचन होलसेलमध्ये मिळणार आहे बरं का तुम्हाला. ज्या ताईंना कुंचन हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हा आपलं कुंचनचं मॅन्युफॅक्चर स्वतः आपण बनवल्यामुळं तो कमी किमतीमध्ये तुम्हाला आता आम्ही देणार आहे, अगदी होलसेल प्राईसमध्ये. ज्यांना एक घ्यायचं आहे, ज्यांना दोन डझन घ्यायचे, एक डझन घ्यायचे, जेवढे घ्यायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याला होलसेलमध्ये मिळणार आहे. कुंचन ठेवण्यासाठी आपल्याकडे ही कासवाची डिश मिळते. तुम्ही बघू शकता ही कासव डिश आहे मोठ्या साईजमध्ये. तर हा सुंदर असा कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ह्या डिशमध्ये बघा तुम्ही सात कवड्या, सात गोमती चक्रची सुद्धा सेवा करू शकता किंवा गोमती चक्र आणि कवड्याची सुद्धा सेवा करू शकता. तर सात सात कवड्या आणि सात सात गोमती चक्र तुम्ही नक्की सेवा करा. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या आणि भगवान विष्णूंचं चक्र म्हणजे गोमती चक्र, तर ही सेवा सुद्धा खूप प्रभावी आहे बरं का. भरपूर ताई शुक्रवारच्या दिवशी कवड्यांना अभिषेक घालता, लक्ष्मीचा मंत्र म्हणत दुधाचा, पंचामृतचा, आणि त्यांची विधिवत पूजा करतात. त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते, लक्ष्मीचं आगमन होतं आणि पैशाची कमी कधीच भासत नाही. तरी मोठ्या साईजमध्ये बघा आपल्याकडली ही डिश आहे कासव डिश, आणि छोट्या साईजमध्ये डिश आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी सात कवड्यांची सुद्धा पूजा विधिवत करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत सात कवड्या ह्याच्यामध्ये तुम्ही पूजा करू शकता हळदी कुंकू वगैरे लावून. तर अशी छोटीशी डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे कवड्या ठेवण्यासाठी. तर कासव डिश याला म्हणतात, जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर कुंचन ना व्हिडिओ मिस करता कुंचन नक्की ऑर्डर करा. होलसेलमध्ये तुम्हाला सातशे पन्नास रुपयेमध्ये कुंचन मिळणार आहे आपल्याकडं. आणि हे बघा विष्णू भगवानांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आपल्या ह्याच्यावरती आहे आणि स्वामी मूर्ती आर्टचा हा कुंचन आहे. तर क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती खूप सुंदर अशी बघा, त्रिपुरा सुंदरा सुंदर माता म्हणजे विश्वातली सुंदर देवता, इकडे सरका, विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर ज्या ताईंचं ब्युटी पार्लर आहे, ज्या ताई ब्युटिशियन आहेत त्या ताईंनी सुद्धा ह्यांची पूजा त्यांच्या पार्लरमध्ये केली तरी चालते, कारण विश्वातली सुंदर देवता ही त्रिपुरा सुंदरी मातेला मानलं जातं. किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा आपण सुद्धा ह्यांची विधिवत पूजा करू शकतो. तर ज्या ताई पूजा करतात त्यांनी नक्की त्यांचा अनुभव किंवा त्यांची पूजा नक्की पाठवा आणि कशी वाटली मूर्ती, कारण ही मूर्ती जी आहे ती तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही तुम्ही बघा आणि अगदी ह्याची प्राईस चाळीस पस्तीस हजार तीस हजार अशी आहे, पण अगदी आपल्याकडे कमी किमतीमध्ये तुम्हाला ही त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. श्रीयंत्र, आता श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी मातेचं आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि पैसा टिकण्यासाठी, तुमची बरकत होण्यासाठी श्रीयंत्राच्या बऱ्याचशाच ताई सेवा करतात. तर श्रीयंत्र आपल्याकडे मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे. तर हे साडेतीन इंचाचं आहे, सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र.
जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे कुबेर यंत्रसुद्धा मिळतं. अगदी छोट्या साईजमध्ये दीड इंच आणि साडेतीन इंचामध्ये कुबेर यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि कुबेर यंत्र, श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला अगदी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता श्रीयंत्रसुद्धा छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये दीड इंच आणि साडेतीन इंचामध्ये श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्र असं ह्याला म्हटलं जातं. हे सुद्धा छोट्या आणि मोठ्या दोन्ही साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याला महा महामृत्युंजय यंत्र आणि रुद्रयंत्र असं म्हटलं जातं. ज्या ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. साडेतीन इंचामध्ये मोठं आहे आणि जे छोटं आहे ते दीड इंचामध्ये आहे. रुद्रयंत्र, महामृत्युंजय यंत्र ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. शंखचक्र नाम हे भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे हे सुद्धा भरपूर ताईंना हवं आहे, तर स्टॉकमध्ये आहे, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. सिद्ध गणपती बाप्पाची बघा सुंदर अशी मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे बरं का. क्वालिटी बघू शकता, भरीव आहे, रेखीव आहे आणि अगदी मोठ्या साईजमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. जो माझ्या देवघरामध्ये तुम्ही दिवा नेहमी बघता त्याच्यामध्ये छोटा साईज आपल्याकडे उपलब्ध आहे. खोलगट आहे, ह्याच्यामध्ये तेल भरपूर बसतं, अगदी दिवसभर चालतो आणि अगदी छोटा आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे बरं का. ज्या ताईंना हा छोटासा आपल्याकडला दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि हा सुद्धा तुम्हाला अगदी होलसेलमध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. छोट्या मुलींसाठी बघा भांडी कुंडी सेट भरपूर ताई आपल्याकडे ऑर्डर करतायत. छोट्या मुलींसाठी भांडी कुंडीचा सेट तर बघू शकता ह्याच्यामध्ये एकूण तीन वाटे आहेत आणि असा ग्लास सुद्धा आहे. भांडी कुंडी सेट किंवा देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा हा आपल्याकडे सेट मिळतो. ह्याच्यामध्ये दोनच चमचे आहेत कृष्णा, एका एकशात कशात एकच चमचा आहे, नीट बघून दे. तर बघा आपल्याकडला हा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा भांडेकुंडी सेट. तुम्हाला ह्याच्यामध्ये एक ग्लास मिळतो, तीन वाट्या मिळतात. अगदी छोट्या मुलींसाठी गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे बरं का. जसं की दोन अडीच वर्षाच्या तीन वर्षाच्या मुली असतात त्यांना ह्याच्यामध्ये खेळायला आवडतं किंवा अगदी पाणी, दूध, भात असं वरण भात असं ते त्याच्यामध्ये खात पण असतात बरं का. तर खूप छान क्वालिटीचा बघा भांडेकुंडी सेट आहे. अगदी देवी देवतांना तुम्ही नैवेद्य सुद्धा दाखवू शकता, एवढ्या सुंदर क्वालिटीचा भांडेकुंडीचा सेट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा हा कलश तुम्ही ह्याच्यामध्ये नारळ किंवा अगदी देवघरामध्ये पाणी वगैरे किंवा ज्या ताई दरवाजामध्ये पाणी भरून ठेवतात कलशात पितळेच्या त्यांनी नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर क्वालिटीचा कलश सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या घरातले पैसे, रत्न, धन, सोनं, नाणं सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता, कारण हा कलश आहे. माता लक्ष्मीच्या काकेमध्ये सुद्धा एक हंडा असतो, तशातला हा प्रकार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम.
लोटी भांड, तर बघू शकता देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी आपल्याकडे लोटी भांड मिळतं. ह्याला तुम्ही तांब्या वाटी सुद्धा म्हणू शकता. उत्तम क्वालिटीची तांब्या वाटी आहे बरं का. तुम्ही स्वामींना, माता लक्ष्मीला किंवा अगदी देवघरामध्ये अगदी छोटासा तांब्या भरून ठेवू शकता. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम. कुबेर भगवान म्हणजेच धनाचे देवता असं मानलं जातं. तर कुबेर भगवानाची बघा दोन्ही साईजमध्ये दोन दोन साईज आपल्याला मूर्ती आहेत. दुसरी दाखव रे छोटी. हे बघा ह्या दोन्ही आहेत. तर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून कुबेर भगवान ठेवायचे आहेत, कारण ही धनाची देवता आहे. त्यामुळे आपल्या कपाटामध्ये कुबेर भगवानांची मूर्ती नक्की ठेवा. विधिवत पूजा करा एखाद्या गुरुवारी आणि तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. आणि कुबेर पूजनला दिवाळीमध्ये सुद्धा ह्याची पूजा विधिवत करायची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा वाटीची समय, आता ही वाटीवाली जी राऊंड शेपमध्ये समय आहे ह्याची बुकिंग भरपूर चालू आहे. दिवसाला नाही म्हटलं तरी ह्यांची बुकिंग दोनशे ते अडीचशे ताईंचं बुकिंग आहे बरं का. आणि होलसेलमध्ये तुम्हाला ही जोडी मिळणार आहे. ज्या ताईंना होलसेलमध्ये ह्या राऊंड शेपच्या समय हवी आहेत त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे, प्युअर पितळेमध्ये आहे आणि जड आहे बरं का. आणि होलसेलमध्ये मिळणार आहे, त्यामुळे वेळ न वाया घालवता स्टॉकमध्ये आहे तर लवकरात लवकर बुकिंग करा. तर विष्णू लक्ष्मीची मूर्ती, आता पती पत्नीचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी आपण विष्णू लक्ष्मीची सेवा करतो आणि विष्णूसोबत लक्ष्मी सौम्य रूपामध्ये आपल्या घरामध्ये असते, त्यामुळे लक्ष्मी स्थिर सुद्धा होते. सिंगल लक्ष्मी उभी नसावी पण विष्णूसोबत चालते. तर अशी सुंदर अशी विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता आपल्याकडला हा लक्ष्मीचा दिवा आहे बरं का, कुबेर लक्ष्मी दिवा भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेला आहे कुबेर लक्ष्मी दिवा. तर ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा कुबेर लक्ष्मी दिवा हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का कुबेर लक्ष्मी दिव्याची. तर सुंदर क्वालिटीचा बघा आपल्याकडला कुबेर लक्ष्मी दिवा उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा कुबेर लक्ष्मी दिवा ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. फक्त सिंगल कुबेर दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर याला कुबे सिंगल कुबेर दिवा असं म्हणतात आणि खूप छान आहे बरं का. तुमच्या दरवाजामध्ये तुम्ही दोन्ही साईडला तुपाच्या दिव्यामध्ये लावू शकता. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. तर बघा गजांत लक्ष्मी, जसं की तुम्ही कुंचन सेवा करताना धनाचा वर्षाव करणारे हे गजांत लक्ष्मी तुमच्या कुंचनच्या साईडला सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे आपल्याकडले गजांत लक्ष्मी आहेत. आणि ज्या ताईंना हे सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी हवे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी छोट्या साईजमध्ये पितळेचे गजांत लक्ष्मी उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. आपल्याकडला हा ओम असणारा दिवा आहे बरं का, खूप सुंदर आहे. तुमच्या शॉपमध्ये वगैरे तुम्ही लावू शकता. क्वालिटी खूप छान आहे. आणि ह्याच्यावरती असं ठेवण्यासाठी बघा जाळीचा ओम दिवा आहे. तर ज्या ताईंना हा ओम दिवा हवा, भरपूर ताईंना हवा होता तर तो सध्या स्टॉकमध्ये आहे. तर ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता अन्नपूर्णा मातेची छोटीशी मूर्ती, अन्नपूर्णा मातेची पितळेमध्ये छोटीशी मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. सूर्य भगवानांची प्रतिमा भरपूर ताईंना भरपूर दादांना हवी होती, तर सध्या सूर्य भगवानांची प्रतिमा स्टॉकमध्ये आहे. तर ज्या ज्या ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडे गजांत लक्ष्मी उपलब्ध आहे. सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर आणि छान क्वालिटीची गजांत लक्ष्मी, तर ह्याची जोडी आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सिंगल ह्याच्यामध्ये बघा सिल्वर कोटिंगमध्ये गजांत लक्ष्मी, कोटिंग खूप भारी आहे बरं का. तुमच्या देवघरामध्ये वगैरे ठेवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये सुद्धा अगदी तुम्ही ठेवू शकता आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि तुम्हाला अगदी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, हा सगळ्यात मोठा आहे आणि सगळ्यात छोटा साईज सुद्धा आहे. जो हवा त्यासाठी मेसेज करा. बघा हे सुद्धा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ही सुद्धा जोडी आहे बरं का आपल्याकडं. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. तर हे दोन्ही साईजमध्ये आहे. जो की आता बघितला तो सगळ्यात मोठा आणि त्याच्यामधला छोटा साईज आहे. तर कोटिंग बघू शकता, फिनिशिंग बघू शकता. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा एक गजांत लक्ष्मी आहे, जे की ह्याचं मटेरियल मार्बलचं आहे. दोन्हींचं मटेरियल मार्बल आहे बरं का. आत्ता जो दाखवला ह्याचं सुद्धा मटेरियल मार्बलचंच आहे आणि कोटिंग फिनिशिंग बघू शकता गजांत लक्ष्मीची. जो हवा त्यासाठी मेसेज करा. हे जे तुम्ही बघताय ह्याचं सुद्धा मटेरियल जे आहे ते मार्बल आणि वरती सिल्वर कोट गोल्डन कोटिंग आहे. सगळे शुभचिन्ह आहे. तर दोन्ही साईजमध्ये हा छोटा साईज आहे. माझ्या देवघरामधला आहे तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तो सुद्धा बघायला मिळेल. जो माझ्या देवघरामध्ये आहे ते गजांत लक्ष्मी म्हणजे हे आहेत. तर सुंदर क्वालिटी बघा, हे सुद्धा आपल्याकडे गजांत लक्ष्मी उपलब्ध आहेत. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्यात मोठा साईज मार्बलमध्ये अगदी भरीव जाड आणि सगळे शुभचिन्ह आहे. त्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. आपल्याकडले बघा केसर हिना नॅचरल agarbatti, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. केसर माता लक्ष्मीला आणि हिना स्वामींना प्रिय आहे. गुलाब अत्तर पण घ्या दोन तीन. तर ज्या ताईंना बघा केसर हिना agarbatti हवी आहे, अगदी नॅचरल आहे, कोणतंही केमिकल नसणारे आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी तुमच्या बजेटमध्ये ही केसर हिना agarbatti आहे आणि तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे किंवा शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर कशी agarbatti आहे, ज्या ताईंनी यूज केली वापरली त्यांनी नक्की कमेंट करा की आपल्याकडल्या अगरबत्त्या कशा वाटल्या. आपल्याकडली बघा ही रुद्राक्ष नॅचरल मसाला agarbatti आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि आपल्याकडली नॅचरल मसाला agarbatti आहे जी की रुद्राक्षाची, जी दीड तास चालते, फक्त सिंगल लावायची आहे, दीड तास चालणारी आपल्याकडली ही रुद्राक्ष agarbatti ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम. रोजवूड agarbatti, नॅचरल agarbatti जी आहे ती रोजवूड agarbatti आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे बरं का. नॅचरल रोजवूड agarbatti ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि ही जी आहे ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, ह्याचा सुगंध दिवसभर घरामध्ये दरवळतो. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. रोजवूड नॅचरल agarbatti लवकरात लवकर मेसेज करून तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता.
माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा मारव्याचा अत्तर आहे बरं का. तुम्हाला सेवा तर सांगितलेलीच आहे. तर माता लक्ष्मीला प्रिय असणार हे मारव्याचा अत्तर आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडलं बघा कस्तुरी अत्तर, हे सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडलं सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हे अत्तर आहे. हे चाफ्याचं अत्तर आहे बरं का. सुंदर आणि छान क्वालिटीचं चाफा अत्तर. ज्याच्या ज्यांना चाफ्याचा सुगंध आवडतोय त्यांनी नक्की ट्राय करा. आपल्याकडले अत्तर सगळे नॅचरल आहेत. त्याचबरोबर बघा चंदन म्हणजे सँडलचं अत्तर भगवान विष्णूंना, त्याचबरोबर दत्तगुरूंना, सगळ्या देवी देवतांना तुम्ही लावू शकता. तर हे बघा आपल्याकडलं चंदनचं ओरिजिनल अत्तर मिळतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय आणि आवडणारं हे गुलाबाचं अत्तर आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अत्तरांची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि आपल्याकडले सगळे अत्तर ओरिजिनल आहेत. तर बघा आपल्याकडं सिल्व सिल्वर जर्मनमध्ये सिल्वर जर्मनमध्ये म्हणजे सिल्वर जर्मनमध्ये भरपूर ताईंनी लक्ष्मीची मूर्ती बुकिंग केलेली आहे. हा जर्मन सिल्वरमध्ये. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. शॉपला व्हिजिटसुद्धा चालू आहे बरं का बऱ्याचशाच ताईंची. तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करू शकता आणि पूजा साहित्य खरेदी करू शकता. सर्वांना धन्यवाद. दिलेल्या नंबरवरती मेसेज करा.